नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे केळीपासून अशी भन्नाट नवीन रेसिपी, गुरुपौर्णिमा विशेष प्रसाद. तर तूप न वापरता ही रेसिपी बनवणार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा. अजून रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग इथे मी पिकलेले केळी घेतलेली आहे दोन, त्याला कट केलेले आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती एका पॅनमध्ये अगदी हलकंसं गरम करायचं. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे इथे तुपाचा वापर अजिबात केलेला नाही. आवडत असेल तर तुम्ही तूप वापरू शकताय. तर आवडीनुसार साखर टाकलेली आहे मी. आता हे मिश्रण होत आलेलं आहे. त्यामध्ये एक वाटी रवा टाकून घ्यायचा. जर हे मिश्रण पातळ वाटत असेल तर रवा टाकू शकताय थोडासा. तर एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. ड्रायफ्रूट्स आवडीनुसार टाकायचे. आता हे व्यवस्थित मळून घ्यायचे. हव्या त्या आकाराचे बनवून घ्यायचं. अगदी पटकन होणारी रेसिपी आहे. तर एका कढईमध्ये तेल गरम करून हे तळून घ्यायचे. लो टू मीडियम फ्लेमवरती ब्राऊन कलरपर्यंत तळायचे. आता पाहू शकताय तुम्ही, हे मी पलटी करून घेत आहे. एकदम छान कलर आलेला आहे, पहा तुम्ही. तर ही नवीन रेसिपी प्रसादासाठी नक्की बनवून बघा, खूप छान लागते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.